आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या कसबे तडवळे, तालुका जिल्हा धाराशिव या गावामध्ये मी आहे आणि या गावामध्ये जय हिंद माध्यमिक विद्यालय ही एक मोठी शाळा कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे शिक्षण संस्थेच्या माध्यमातून उभी केलेली आहे. आणि त्यामुळे इयत्ता दहावीमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या ही मोठी आहे आणि या विद्यार्थ्यांना इयत्ता दहावी बोर्ड परीक्षा देण्यासाठी ढोकी येथे जवळपास 18 किलोमीटर जावं लागत होतं आणि जात असताना रस्त्यामध्ये हा राज्य महामार्ग असल्यामुळं मोठ्या वाहनाची संख्या रस्त्यावरती आहे, त्यामुळे यापूर्वी अपघातही झाले आणि 2 मुलांचे प्राण पण त्याच्यामध्ये गेलेले आहेत. त्यामुळे हे अत्यंत अडचणीचं हे केंद्र त्यांना होतं. त्यामुळे याच ठिकाणी हे केंद्र मिळावं ही शाळेची, संस्थेची आणि गावकरी पालकांची सुद्धा इच्छा त्याच्यामध्ये होती. त्यामुळं सर्व ग्रामस्थ पालकांनी आणि संस्थेनी आणि शाळेच्या विद्यालयाच्या मुख्याध्यापकांनी प्रयत्न केला. बोर्डाकडं, लातूर बोर्डाकडे अर्जही केला सेंटर मिळावं म्हणून आणि त्यासाठी राज्य मंडळाचा सदस्य आणि शिक्षक आमदार या नात्याने त्यांनी मला निवेदन दिलेलं होतं. त्याचाही पाठपुरावा मी राज्य मंडळापर्यंत केला आणि विशेष बाब म्हणून हे परीक्षा केंद्र या वर्षीपासून त्यांना देण्याचं काम या ठिकाणी केलंय. मला खात्री आहे की मी आत्ताच भाषणामध्ये सांगितलं की हे केंद्र जरी आलं असेल तर ते टिकवणं आणि निकोप पद्धतीनं कॉपीमुक्त अभियान जे सुरू केलेलं आहे त्या माध्यमातून कॉपीमुक्त वातावरणात ह्या परीक्षा आपण पार पाडाव्यात, त्यासाठी गावकऱ्यांनी सहकार्य करावं असं आवाहन सुद्धा मी सर्व पालक आणि ग्रामस्थांना या ठिकाणी केलेलं आहे.
रेल्वेला थांबा मिळण्यासाठी आपण प्रयत्न करणार का?
निश्चितपणानं आपण आता पाहतोय की या गावातून राज्य महामार्ग लातूर बार्शी टेंभुर्णी जातोय, त्याचं चौपदरीकरण व्हावं ही सुद्धा अनेक वर्षापासूनची या परिसरातल्या सर्व नागरिकांची मागणी होती आणि म्हणून त्यासाठी मी स्वतः शिक्षक आमदार आणि या जिल्ह्याचा सुपुत्र या नात्यानं, या तालुक्याचा सुपुत्र या नात्यानं आमचे नेते माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्याकडे एक सविस्तर बैठक गेल्या वर्षी घेतलेली होती आणि त्या माध्यमातून या कामाला गती मिळाली. या खात्याचे केंद्रीय मंत्री माननीय नितीन गडकरी साहेब यांच्याकडे सुद्धा मी जवळपास 4 वेळा भेटलो. आदरणीय अजितदादा पवार साहेब त्यांना प्रत्यक्ष फोनवरती बोलले, त्यामुळे या कामाला आता मार्ग लागलेला आहे, हे काम मार्गी लागलंय. लातूर पासून 12 नंबर पाटीपर्यंत हे 4 लाईनचं काम जे पूर्वी होतं ते आता सुधारित काम सुरू झालंय आणि ते काम काही महिन्यामध्ये पूर्ण होईल. 12 नंबर पाटीपासून मुरुड अकोल्यापर्यंत हा जो एक टप्पा झाला होता त्याच्यामध्ये 4 पुलं राहिलेली होते, त्या पुलालाही मंजुरी त्या ठिकाणी आणली आणि ते पुलाचंही काम आता 2 पुलाचं झालंय, 2 पुलाचं होणार आहे. आणि त्यापासून मुरुड अकोला ते करकटा बोरगाव काळेपर्यंत हे एका बाजूनं 4 लाईन मधली एक बाजू ही पूर्ण क्षमता 9 मीटरची जी त्याची रुंदी असते त्या रुंदीने हे काम सुरू झालंय, तेही येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी पूर्ण होईल. आणि तिथून पुढे येडशीपर्यंत जसं मोठं गाव त्या ठिकाणी मुरुड आहे, तिथं बाह्यवरण रस्ता आहे, डोकी मोठं गाव आहे, पण एकीकडून कारखाना आणि एकीकडून गाव असल्यामुळं आपल्याला तिथं उड्डाण पुलाशिवाय पर्याय नाही, त्यामुळे तिथं उड्डाण पूल सुद्धा मंजूर केलेला आहे. आता कसबे तडवळे हे मोठं गाव आहे, त्यामुळे इथं सुद्धा बाह्य वळण रस्ता घ्यावा ही पण मागणी आम्ही केलेली आहे, त्यालाही येणाऱ्या काळामध्ये मान्यता मिळेल आणि लवकरच लातूर बार्शी ते पुणे हा रस्ता राज्यमार्ग 4 लाईन होईल आणि लोकांची सोय होईल असं मला वाटतं.
घोषित होऊ नये, बरेच वर्ष झाले स्मारकचं अजूनही काम सुरू नाही. तडवळ्या शाळेला स्मारक घोषित होऊन बरेच वर्ष झाले, पण अजून अद्याप कामही सुरू नाही.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महारमांग वतन परिषदेच्या निमित्तानं या ठिकाणी आलेले होते. त्याचा वर्धापन दिन सुद्धा आता 22-23 तारखेला होतोय, त्यामुळे इथे एक स्मारक व्हावं ही आपल्या गावकऱ्यांची पंचक्रोशीतल्या सर्व जनमानसाची इच्छा आहे. त्यामुळे आम्ही यासाठी राज्य शासनाकडे पाठपुरावा करतोय, कारण तिथं स्मारक करायचे म्हणजे अगोदर शाळा आपल्याला बांधावी लागणार आहे. त्यामुळे राज्य शासनाने यासाठी 12 कोटी रुपयाचा निधी पण मंजूर करण्याचा प्रस्ताव दिलेला आहे. आता नवीन या सरकारमध्ये या खात्याचे मंत्री संजय शिरसाट हे आपल्या संभाजीनगरचे झालेले आहेत, त्यामुळे त्यांच्या माध्यमातून हा प्रस्ताव मंजूर व्हावा आणि इथं स्मारक आणि ही शाळेची स्थलांतर करून नवीन इमारत व्हावी या दृष्टीनं या जिल्ह्याचा सुपुत्र या नात्यानं माझा पाठपुरावा सुरू आहे.